नमस्कार मी चंदू भैया दुर्दैवानं महाराष्ट्राला नाही आपल्या जिल्ह्याला सुद्धा कधीही न घडलं या नंदुरबार लोकसभा मतदारसंघात किंवा पिंपळनेरमध्ये घडलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून तुम्हाला मला सर्वांनाच लोकप्रतिनिधींना नाही तर फक्त नंदुरबार लोकसभा मतदारसंघात राहणाऱ्या प्रत्येक माणसाची लाज लाज वाटेल असं कृत्य दुर्दैवानं काही राक्षसांनी केलं आहे एक आदिवासी समाजाची भगिनी नवापूरची मोलमजुरीसाठी कुठं सटाणाकडे भागामध्ये गेली होती आणि ती येत असताना पिंपणेरच्या स्थानकावर तिला एकटी साधून तिच्याबरोबर लहान मुलं होते पण तिला एकटीला धरून काही लोकांनी दुष्कृत केलं आणि आज या नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक प्रकारे आदिवासी समाजाने निषेध केला पाहिजे असं नाही तर सर्व स्तरावरून त्याचा निषेध व्हायला पाहिजे दोषींना कडक शासन व्हायला पाहिजे आणि अशासाठीच मागणी करण्यासाठी काही लोकांनी पिंपळनेर बंद केलं काल नवापूर जिल् नवापूर तालुका बंद होता सर्व मोठी बाजारपेठेची गावं बंद होती भविष्यात हळूहळू हे सगळं नंदुरबार जिल्हा बंद राहील पण तरी सुद्धा निस्तं बंद करून किंवा निषेध करून तो प्रश्न सुटणार नाही या प्रवृत्तीला वेळेवर ठेचलं पाहिजे आणि त्यांना अत्यंत कडक शासन व्हायला पाहिजे अशी माझी स्वतःची सुद्धा इच्छा आहे आणि मी या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे त्यांना कडक शासन झाल्यासाठी मागणी करणार आहे पुनश्च एकदा या घटनेचा मी निषेध करतो